शरद पवार अजित पवारांसह महायुतीचे नेते मुंबईत एकाच मंचावर दिसले. महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेच्या कार्यक्रमाला सर्वांची उपस्थिती होती, तर मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी एकाच गाडीतून प्रवास सुद्धा केला. नितीन गडकरींनी सुद्धा शरद पवारांची सदिच्छा भेट घेतली. महाराष्ट्राच्या राजकारणात नव्या बदलांचे हे संकेत आहेत का? अजित पवारांची राष्ट्रवादी आणि शरद पवारांची राष्ट्रवादी एकत्र येण्याचा निर्णय सुप्रिया सुळे आणि अजित पवार यांनी घ्यावा अशी भूमिका शरद पवार यांनी घेतली. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी या कार्यक्रमासाठी एकाच गाडीतून प्रवास सुद्धा केला. तर अजित पवार शरद पवार हे एका मंचावर दिसले. सोबतच महायुतीचे इतरही नेते यावेळी मंचावर उपस्थित होते, या कार्यक्रमाला उपस्थित होते आणि त्यामुळे आता महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आणखी काही नवी घडामोड घडणार का या अनुषंगाने चर्चा सुरू झाली आहे. तर दोन्ही राष्ट्रवादी एक होण्याबाबतचा निर्णय सुप्रिया सुळे आणि अजित पवारांनी घ्यावा असं विधान किंबहुना अशा आशयाचं विधान हे शरद पवारांनी केलेलं आहे. त्यामुळे आता महाराष्ट्राच्या राजकारणात नवं काय घडणार हे पाहणं महत्त्वाचं असेल. तर शरद पवार यांनी घेतलेल्या या भूमिकेवर mahayuti आणि महाविकास आघाडीमधील नेत्यांनी या नव्या युतीच्या शक्यतेवर नेमकी काय प्रतिक्रिया दिली आहे, राजकीय वर्तुळातून काय प्रतिक्रिया उमटतायत आपण पाहूयात.
भाजपाची नीती वापरा आणि फेका अशीच नीती भारतीय जनता पक्षाची आहे. यूज अँड थ्रो आले. आता कदाचित एका पक्षाचा वापर झाला असेल, त्यामुळे दुसरा पक्ष सोबत घ्यायचा, यांच्या मागची राजनीती स्पष्ट आहे की आता पवारसाहेबांची भूमिका काय यावर एवढ्या लवकर काही आपण भाष्य करणं उचित होणार नाही.
नेशन फर्स्ट, स्टेट फर्स्ट ही भूमिका आमची जरूर आहे, पण आमच्या संस्था टिकाव्यात, आमचे कारखाने टिकावेत, कारखान्यावरचे आमची माणसं टिकावीत म्हणून आमचं राजकारण नाही आहे कधीच. आमचं राजकारण हे गरीब फाटक्या लोकांचं राजकारण, जे येतील ते आमच्याबरोबर, नाही तर त्यांच्याशिवाय. हा वीर सावरकरांचा मंत्र मंत्र जो आहे तो आमचा धोरण असा.
राष्ट्रवादीमध्ये असलेली फूट ही कौटुंबिक फूट त्याला मानले जाते, म्हणून ते उद्या एकत्र येण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्या पद्धतीचे त्यांचे संकेतही आहेत, प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने स्टेटमेंट देतोय, म्हणून ते एकत्र येणं का हे काही नवीन नाही. आता भविष्यामध्ये काय होईल, शरद पवार पुन्हा काय आमच्या महायुतीबरोबर येतील का, का राष्ट्र अजितदादाबरोबर राहतील की अजितदादा नेतृत्व करतील, हे सगळं प्रश्नचिन्ह आहेत.